आणि आता बातमी मुंबईतल्या पावसासंदर्भातील आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये पावसाचा जोर कायम आहे. सकाळी 10 वाजता समुद्राला भरती आली होती. मध्यरात्री मुंबईमध्ये पावसानं थैमान घातलं होतं. अनेक ठिकाणी पाणी सुद्धा साचलेलं आहे आणि अशामध्ये समुद्राला भरती आल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतोय मुंबई शहर आणि उपनगरामध्ये पावसाचा जोर कायम आहे. सकाळी 10 वाजता समुद्राला भरती सुद्धा आलेली होती. मध्यरात्री मुंबईमध्ये तुफान पाऊस बरसला. अनेक ठिकाणी पाणी सुद्धा साचलेलं आहे. समुद्राला सुद्धा भरती आलेली पाहायला मिळाली. तर आपण पाहतोय पावसामुळे गेल्या 4 तासांपासून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. जोगेश्वरी गोरेगाव अंधेरी वाहतूक कोंडी पाहायला मिळते. तसंच मुंबईमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. मुसळधार पाऊस सुद्धा अधूनमधून होतोय. ही दृश्य आपण पाहतोय. गेल्या 4 तासांपासून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहतूक कोंडी पाहायला मिळते. जोगेश्वरी गोरेगाव अंधेरीमध्ये वाहतूक कोंडी पाहायला मिळते आणि त्यामुळे कामावर जाणाऱ्या सर्वांना त्रास सहन करावा लागतोय.